बातम्या विस्तारानं. विकसित भारतासाठी 2047पर्यंत आपल्याला देशातल्या प्रत्येक समस्येवर उपाय शोधायचा असून त्यादृष्टीनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. स्वयंउद्योजक आणि सुप्रसिद्ध पॉडकास्टर निखिल कामत यांना दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी या भावना व्यक्त केल्या. सरकारच्या योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत 100% पोहोचवणं हे आपलं उद्दिष्ट असून हाच खरा सामाजिक न्याय आणि सर्वधर्म समभाव आहे, असं ते म्हणाले. माणूस म्हणून आपल्या हातून चुका होतात, मात्र आपला हेतू कधीही चुकीचा नसतो, असं त्यांनी सांगितलं. राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर संपूर्ण समर्पण, कटिबद्धता, संघ नेतृत्व आणि लोकांसाठी कायम उपलब्ध असणं हे गुण आवश्यक आहेत, असंही ते म्हणाले. चांगल्या लोकांनी सातत्यानं राजकारणात यायला हवं आणि एक मिशन घेऊन राजकारणात काम करावं, असा आपला विश्वास असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. 2 तासांच्या या मुलाखतीत पंतप्रधानांनी आपला जीवन प्रवास, शिक्षण, राजकीय कारकीर्द आणि इतर अनेक मुद्द्यांवर आपली मतं मांडली.